नमस्कार, मी सुवर्णा जोशी. आज आपण स्पेशल रिपोर्टमधून तीन महत्त्वाच्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेणार आहोत. लॉकडाऊन आणि कोरोनामुळे कलावंतांची उपासमार होतीये. जागरण गोंधळ घालणाऱ्यांना मागल्या 6 महिन्यांपासून घरीच बसण्याची वेळ आली आहे. त्यातच रेल्वेत सुद्धा फिजिकल डिस्टन्सिंगचा फज्जा उडालाय. सगळ्या सीटचं बुकिंग केलं जात असल्यानं कोरोनाचा धोका वाढलाय. आपल्या देशातल्या शेतकऱ्यांनी ड्रॅगन फ्रूटचं उत्पादन करून नफा मिळवायला सुरुवात केली आहे, पण ड्रॅगन फ्रूटला भारतीय नाव देण्याची मागणी आता होऊ लागली आहे. या सगळ्या घडामोडी सविस्तरपणे आपण बघणार आहोत News18 Lokmat स्पेशलमध्ये. रोजीरोटीसाठी रेल्वे प्रवासाला पर्याय नाही, पण कोरोनाचीही भीती आहे. त्यातच अनलॉकच्या प्रक्रियेमध्ये अनेक नव्या रेल्वे सुरू झाल्या आहेत. रेल्वेकडूनच मात्र फिजिकल डिस्टन्सिंगचा फज्जा उडवला जातोय. रेल्वेत प्रवेश करण्याआधी प्रवाशांचं थर्मल स्क्रीनिंग केलं जात नाही आणि प्रत्येक सीटचं बुकिंग केलं जातं, त्यामुळे रेल्वेचा प्रवास प्रचंड धोक्याचा ठरतोय. आपण पाहणार आहोत मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसमधल्या धोक्याच्या प्रवासाचा हा रिपोर्ट.
मनमाड रेल्वे स्टेशनवरील हे दृश्य आहे. रेल्वे स्टेशन परिसरात प्रवास करणाऱ्या या प्रवाशांची प्रशासनाकडून थर्मल स्कॅनिंगही केलं जात नसल्याचं हे धक्कादायक दृश्य समोर आलंय. थर्मल स्कॅनिंग होत नसल्यानं एखाद्या प्रवाशाला ताप असेल तर तो कळणार तरी कसा? त्यामुळे एखाद्या प्रवाशाला कोरोना असेल तर किती धोका आहे याची कल्पना न केलेलीच बरी. बरं, हा धोका इथेच थांबत नाहीये. हे प्रवासी प्लॅटफॉर्मवरून रेल्वेत प्रवेश करतात. इथलं दृश्य बघून तर तुम्हाला प्रचंड धक्का बसेल. हे पहा, इथे तर अनेकांनी मास्क लावले नाहीयेत. काही प्रवाशांनी मास्क लावला पण नेमका नाकाच्या खाली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे सर्व प्रवासी एकमेकांना खेटून बसलेत. रेल्वे प्रशासनाकडून पंचवटी एक्सप्रेसच्या प्रत्येक सीटसाठी बुकिंग घेतलं जात आहे. परिणामी सोशल डिस्टन्सिंगचा रेल्वेकडून बोजवारा उडवला जातोय. प्रत्येक सीटचं रिझर्वेशन केलं जात असल्यानं प्रवाशांसमोरही पर्याय उरलेला नाहीये. पण यामुळे कोरोनाचा धोका किती खेटून बसलाय हे सुद्धा लक्षात येतं.
मी मनमाड ते मुंबई पंचवटी एक्सप्रेसने प्रवास करत असून मी रिझर्वेशन करून केलेले आहे. परंतु सदर रिझर्वेशनमध्ये प्रत्येक सीटवरती 3 बाय 3 लोक बसलेले आहे. सोशल शासकीय नियमाचा पुरा फज्जा उडवला असून इथे सोशल डिस्टन्सिंगचा काही एक उपयोग झालेला नाही आहे. त्यामुळं कोरोना महामारीमध्ये शासकीय नियमानुसार एक सीटवर एकच व्यक्ती बसला पाहिजे. परंतु अशा परिस्थितीमध्ये जर संबंधित बोगीमध्ये एखादा कोरोना पेशंट असेल तर तो सर्व बोगी कोरोना पॉझिटिव्ह होऊ शकते. तरी शासनाने याची दखल घ्यावी.
रेल्वे प्रशासनानं प्रत्येक सीटचं बुकिंग करून प्रवाशाचा जीवाला धोका निर्माण केलाय. दोन प्रवाशांमधली एक सीट रिकामी ठेवण्याची आवश्यकता आहे. रेल्वे प्रशासनानं तातडीनं प्रवाशांचा हा धोका कमी करण्याची गरज निर्माण झाली आहे. बब्बू शेखसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat, Manmad.
आमचे प्रतिनिधी बब्बू शेख यांच्याशीच या सगळ्याविषयी आपण बोलणार आहोत. बब्बू, या एका एक्सप्रेस विषयीचा हा मुद्दा नाही तर सगळ्या एक्सप्रेसेस ज्या धावता आहेत भारतभर त्यांच्याविषयीचा हा मुद्दा आहे. केंद्र आणि राज्य सरकार स्वतःच नियम घालतं आणि रेल्वे विभाग हा नियम तोडतं. सोशल डिस्टन्सिंग असो, मास्क वापरणं असो, असंच दिसून येतं यावरून.
खरं तर सुवर्णा, केंद्र शासनाने हे नियम आणि अटी घालून दिलेले आहे का सोशल डिस्टन्स पाळा, त्याच्यानंतर आपला मास्क वापरा. देशाचे प्रधानमंत्री वारंवार सांगताय, राज्याचे मुख्यमंत्री सांगताय का सोशल डिस्टन्स पाळा, मास्क वापरा, गर्दी करू नका. मात्र रेल्वे विभाग याच्या नेमकं उलटं करताना दिसत आहे. इथे जर आपण जर बघितलं तर खरं म्हणजे जे प्रवासी येतात ते त्यांचं थर्मलिंग स्कॅनिंग करायला हवं आहे. 90 मिनिटं अगोदर त्यांना येण्यास सांगितलं जात आहे. मात्र मनमाड रेल्वे स्टेशन असो किंवा इतर कोणतेही स्टेशन असो, त्या ठिकाणी प्रवाशांचा कोणताही थर्मल स्कॅनिंग केलेलं जात नाहीये. आणि शिवाय जी बुकिंग एसटीने जे नियम सुरू केलेला आहे का एक पॅसेंजर एक सीट, तसं रेल्वेत होताना दिसत नाहीये. विशेष म्हणजे केंद्र सरकार एकीकडे नियम करताना दुसरीकडे त्याच्याच अंतर्गत येणारा रेल्वे विभाग या नियमांची कशी पायमल्ली करते हे आपल्याला दिसून येत आहे. सुवर्ण,
बब्बू, मात्र एक्सप्रेसची संख्या वाढवायची आणि एका एक्सप्रेसमधलं जर बुकिंग कमी केलं तर यावर तोडगा काढता येणं शक्य आहे, पण तसं रेल्वे विभाग का करत नाहीये?
खरं तर हा कदाचित आर्थिक गणित असावं असं वाटतंय, कारण एका सिटिंग जी आहे ती 72 सीटांची असते आणि इतर जे बुकिंग आहे ती सर्व 72 सीटची रेल्वे प्रशासनाकडून केलं जात आहे. कदाचित गेल्या काही महिन्यापासून लॉकडाऊनमुळे रेल्वे ठप्प झालेली होती, कदाचित तो तोटा भरून काढण्यासाठी का होईना हे असं पूर्ण बुकिंग केली जात असावी. मात्र याचा धोका असा आहे का याच्यामुळे अनेकांचा जीव धोक्यात येऊ शकतो, आरोग्य धोक्यात येऊ शकतं, कोरोना पसरू शकतो, असे अनेक कारणं आहे. आणि जर हे आर्थिक गणित असेल तर याला कोणत्याही प्रकारे मान्य करता येणार नाही, कारण शेवटी माणसाचा जीव हा महत्त्वाचा आहे. आणि आर्थिक गणित जर रेल्वे प्रशासन बघत असेल आणि त्यासाठी जर प्रवाशांना या पद्धतीने त्यांचं आरोग्य धोक्यात घालत असेल तर याबाबत खरं तर रेल्वे प्रशासनाने पुनर्विचार करण्याची वेळ आलेली आहे. सुवर्णा.
नक्की सरकार सांगतायत तसंच प्रसारमाध्यमं सुद्धा वारंवार सांगतायत, आपल्या जबाबदारीची जाणीव करून देत आहेत की सोशल डिस्टन्सिंग पाळा, मास्क लावा. पण असा रेल्वे विभाग जर हलगर्जीपणा करत असेल किंवा सगळी बुकिंग घेतल्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचा जर फज्जा उडत असेल तर मात्र ही गंभीर बाब आहे. धन्यवाद बब्बू, आपण ही माहिती दिल्याबद्दल.
LACवर भारताचा चीनसोबत संघर्ष सुरू आहे, तर इकडे आपल्या शेतकऱ्यांनी चीनच्या ड्रॅगन फ्रूटलाच दणका दिलाय. ड्रॅगन फ्रूटची आता आपल्या देशात जोरदार शेती सुरू आहे. कच्छमध्ये तर ड्रॅगन फ्रूटची शेती चांगलीच बहरली आहे. त्या शेतीनं शेतकऱ्यांना धनवानही केलंय. पण या फळाचं नाव बदलावं अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून जोर धरतीये. कच्छच्या अबडासा तालुक्यातलं हे खारवा गाव. 2014 साली पारंपरिक शेतीला फाटा देत शेतकऱ्यांनी वेगळा विचार केला. 15 एकर जमिनीत ऑर्गॅनिक पद्धतीने ड्रॅगन फ्रूट लावलं आणि या निर्णयानं शेतकऱ्यांचं नशीबच फळफळलं. स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय बाजारात ड्रॅगन फ्रूटला प्रचंड मागणी आली. व्हिएतनाम, थायलंड, आफ्रिकेसोबतच आता गुजरातच्या कच्छमध्येही ड्रॅगन फ्रूटची शेती करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढलाय. सध्या 300 एकर जमिनीवर ड्रॅगन फ्रूटची शेती केली जाते.
इसमें इन्वेस्टमेंट की बात करें तो एकड़ पे 4 से 5 लाख का खर्चा आ जाता है और अपना एकड़ में फर्स्ट ईयर में पोल और रिंग मेथड पे करने के लिए जाएंगे 3 से 4 टन प्रोडक्शन अपना निकल कर आता है और जो ट्रेलिस मेथड पे करने के लिए जाएंगे अपना 4 से 5 टन प्रोडक्शन निकल कर आ जाता है। अपन मिनिमम अपना होलसेल रेट 150 रुपये किलो भी पकड़ कर चले तो भी अपना 4 से 5 लाख रुपए फर्स्ट ईयर में रिकवर हो जाता है। और इस खेती की लाइफ साइकिल कम से कम मतलब जो बोलते हैं अभी जैसे कि ये ओरिजिन वियतनाम, थाईलैंड, अफ्रीका वो साइड का है, उधर बोलते हैं कि इसका मतलब 30 से 35 साल चलती है, लेकिन अपन ये अपने एरिया में कम से कम 10 से 15 साल पकड़ कर भी चले तो अपन प्रॉफिट में आ सकते हैं ये खेती में।
पण ड्रॅगन फ्रूट हे चीनी नाव आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी या फळाचं नाव बदलण्याची मागणी केली आहे. हे फळ कमळासारखं दिसतं, त्यामुळे कमलम हे भारतीय नाव ठेवावं असं शेतकऱ्यांनी सुचवलंय.
हमने ये इसको कमलम फ्रूट तरीके को पहचानना चाहते हैं। तो लास्ट टाइम हम लोग विनोद चावड़ा MP है उनके पास गए थे कि भाई अभी इनकी पहचान है, ड्रैगन नहीं रखो क्योंकि ड्रैगन नाम चाइनीस है, तो अपना इंडियन नाम कमलम इसको पहचाना जाए और ये कमल के फूल के तरीके का है तो उसको कमलम तरीके के हिसाब से पहचाना जाए। वही हम सबको रिक्वेस्ट करते हैं कि भाई इसको कमलम तरीके से पहचाना जाए।
मन की बात मध्येही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी याची दखल घेतली होती. कच्छचे ड्रॅगन फ्रूटची शेती करणारे शेतकरी कच्छ खासदारांना भेटले आणि त्यांनी नाव बदलून कमलम करण्याबाबत त्यांना निवेदन दिलं. आतापर्यंत कच्छचे शेतकरी खजुराच्या उत्पादनात अग्रेसर होते. आता बहुतांश शेतकऱ्यांचा कल ड्रॅगन फ्रूटकडे आहे. याचे एक कारण हेही आहे की एका वर्षात पूर्ण उत्पादन खर्च भरून निघतो. एक एकरात 4 ते 5 लाख उत्पादन खर्च येतो आणि या फळाची लाईफ सायकल आहे 30 ते 35 वर्ष, त्यामुळे वर्षानुवर्ष कमाई होत राहते. फक्त आता चीन आणि भारतातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर या फळाचं नाव बदलण्याची मागणी जोर धरतीये. मेहुल सोलंकीसह bureau report, News18 network, Kutch.
म्हणजे आता पुढच्या काळामध्ये जे ड्रॅगन फ्रूट तुम्ही सध्या मार्केटमधनं घेताय ते ड्रॅगन फ्रूट कमलम या नावानं ओळखलं जाऊ शकतं अशी सुद्धा शक्यता आहे. बघूया काय होतं. आत्ता बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक, लगेच भेटतोय. पहा फक्त News18 Lokmat विशेष. News18 Lokmat स्पेशलमध्ये आपलं स्वागत. भक्तांकरता भगवंताला साद घालणारे गोंधळी आज स्वतःच संकटात सापडलेत. देवळं बंद आहेत, देव स्वतःच बंदिस्त आहे आणि यांच्याही आयुष्याला जणू कुलूप लागलंय. कोरोनाच्या संकटानं गोंधळींच्या आयुष्याचाही गोंधळ करून टाकलाय. गेल्या 7 महिन्यांपासून जागरण गोंधळ बंद आहे, त्यामुळे मंगळसूत्र विकून कुटुंब जगवण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. बीड जिल्ह्यातल्या सुमारे 200 कुटुंबाच्या जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिलाय. त्यामुळे आता सरकारनं वेळीच मदत करण्याची गरज निर्माण झाली आहे. डोळ्यामधून घळाघळा वाहणारं पाणी आणि दुसरीकडे घरातले रिकामे डबे, ही बिकट स्थिती आहे काटे कुटुंबाची. कुटुंबाचा गाडा तर ओढायचा आहे आणि सगळ्यांची पोटही भरायची आहेत. मग या घरातल्या माऊलीनं आपलं मंगळसूत्र विकलं. सोन्याचं मंगळसूत्र विकून आता गळ्यात फक्त काळे मणी शिल्लक आहेत. संसारासाठी आणि सगळ्यांची पोटं भरण्यासाठी स्त्रीधन मोडावं लागलंय. लिंबा गणेश गावातल्या काटे कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि त्यांचीच ही दृश्य आपण बघतोय. या गावातील 10 कुटुंब गावोगावी जागरण गोंधळ घालतात, पण 7 महिन्यांपासून सगळेच कार्यक्रम बंद आहेत. परिणामी जागरण गोंधळ करायला कुणीही धजावत नाही. जागरण गोंधळ घालणाऱ्या गावातल्या 10 कुटुंबांची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. अनेक पिढ्यांपासून सुरू असलेली जोपासलेली कला आता सध्या कोरोनामुळे बंद आहे. दुसरं काही कधी आयुष्यात शिकलं नाही, त्यामुळे काम करायचं काय असा प्रश्न यांच्या समोर पडलाय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार तर मिळवला, पण त्याने पोटाची खळगी भरत नाही. मग शेवटी सरकारने थोडीशी तरी मदत करावी अशी मागणी हे सगळे करतायत. बीड जिल्ह्यातल्या सुमारे 200 कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे आणि आमच्याकडे सरकारनं लक्ष द्यावं अशी या सगळ्यांची विनंती आहे, मागणी आहे.
घर कुटुंब कशामुळे चालतं? 2-3 वेळेस आमचे मालक इकून येते तिकून येते, असे बसतेत उठतेत हे होते टेन्शनमध्ये ते रडू लागले. रडू लागल्यावर मी म्हणलं नका रडू तुम्ही, म्हणलं तुम्हाला हे मणी मंगळसूत्र माझ्यावाले देते म्हणलं, हे ते मोडा म्हणलं. आणि हे मोडल्याच्या बाद म्हणलं आपल्या 2-3 महिने कसं तरी चालन घर. तर तिथून पुढं मग कसं तरी आणले डबे, किलो किलो अर्धा अर्धा किलो सामान आणलं, ते कसं तरी खाल्लं. आता निस्पतच काही नाही आमच्या घरामध्ये.
स्त्रीधन मोडायची वेळ कुणावर येऊ नये, पण तेही या माऊलीनं केलं अशासाठी, कारण एवढी सगळी घरात चेहरे आणि पोटं होती जी भरायची होती, जी जगवायची होती. अशी वेळ खरं तर कुणावर येऊ नये, पण या कोरोनाच्या संकटानं अनेकांचा हातचा रोजगार नेलेला आहे आणि लोककलावंत जे गावोगाव फिरतात, शहरं शहरं फिरतात, कष्ट करायला ते कधी धजावत नाहीत, पण सध्या लोककलाच सादर करता येत नाहीये, त्यामुळे पोट भरता येत नाहीये, हातात पैसा नाहीये, समोर फक्त मरण दिसतंय. आणि अशा वेळी जे जसं शक्य आहे तसं जगण्यासाठी उभं राहणं हे या कुटुंबाकडे आत्ता उरलेलं आहे. आमचे प्रतिनिधी बीडचे सुरेश जाधव जे स्वतः या सगळ्यांना भेटले, त्यांच्याशी बोलले. आपण थेट सुरेश यांच्याशी संवाद साधूया. सुरेश, आपण स्वतः या गावांमध्ये गेलात, या सगळ्या लोककलावंतांना भेटलात. अनेकदा लोककलेमधून वेगवेगळ्या गोष्टी किंवा समाज सुधारणेच्या असतील, जनजागृतीच्या असतील, अनेकांपर्यंत पोहोचवल्या जातात, गाऱ्हाणं देवापर्यंत पोहोचवलं जातं गोंधळ घालून, पण आज त्याच लोकांना उपाशी राहावं लागतं आहे, उपासमार त्यांची होते आहे. काय नेमकं वास्तव दिसलं तुम्हाला, जाणवलं?
बीड जिल्ह्यातील लिंबागणेश गावामध्ये मी गेलो होतो आणि त्या ठिकाणचे शाहीर विठ्ठल काटे हे खूप मोठे महाराष्ट्रामधले कलावंतामधले आणि खूप मोठी हस्ती आहे आणि त्यांच्याच कुटुंबामधली जवळपास लिंबागणेशमधली 10 कुटुंब आहेत जी रोज कला क्षेत्रामधून त्यामध्ये जागरण गोंधळ असतं, त्याचबरोबर नाटक आहे. एवढंच नाही तर जी पंढरपूरची आषाढी वारी असते त्या वारीमध्ये ही जी कलावंत आहेत ही जात असतात आणि त्या ठिकाणी जनजागृतीचं काम करतात. शासनाकडूनही त्यांना काही प्रमाणामध्ये मदत मिळत असते. मात्र यावर्षी लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये आता अक्षरशः त्या 10 कुटुंबांना मी भेटायला गेलो होतो. काटे कुटुंब आहेत, त्याचबरोबर डवरी समाजाचे सुद्धा त्यांच्यासोबत साईड कलाकार म्हणून जे काम करणारी आहेत ती सुद्धा तिथं खूप मोठी माणसं आहेत. मात्र ज्यावेळेस मी काटे कुटुंबाकडे गेलो त्यावेळेस तिथं विलास काटे यांचं कुटुंब होतं. अक्षरशः अर्धवट बांधलेलं घर आहे. त्या घरामध्ये खाण्याचे जे डब्बे होते त्या डब्यामध्ये सुद्धा काही शिल्लक राहिलेलं नव्हतं. आणि ज्या नीताबाई आहेत त्यांनी सांगितलं की माझी मुलगी आता इथं बाळंतपणासाठी आणलेली आहे आणि तिची बोळवण करून पाठवायची आहे, याच्यासाठी सुद्धा पैसे नाही. लहान नात आहे, तिला दवाखान्यामध्ये घेऊन जायचंय, त्या दवाखान्यामध्ये घेऊन जाण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. शेजाऱ्या पाजाऱ्यांना मागून बघितलं, 2-4 जणांना सुरुवातीला त्यांनी दिलं, मात्र आता त्यांच्याकडेच पैसे नाही तर आम्हाला पैसे देणार कुठून? भीक मागायला जावं तर भीक मागून सुद्धा कुणी देत नाही. एवढंच नाही तर शेतीमध्ये आता रोजंदारीचे कामं सुरू आहेत, मात्र आम्ही कलाक्षेत्रामध्ये काम करणारे शेती कधी पाहिलीच नाही, त्यामुळं शेतीचं काम आम्हालाही येत नाही, लोक आम्हालाही कामावरती ठेवत नाहीत.
अगदी नक्की
त्यामुळं अक्षरशः खूप भयान परिस्थिती आहे. त्यांना खाण्यासाठी.
खूप भयान परिस्थिती आहे. जर लोककला टिकायला हवी असेल तर लोककलावंत जगणं महत्त्वाचं आहे आणि जर लोककलावंत जगायला हवा असेल तर दोन वेळचं अन्न तरी किमान त्याच्या पोटाला मिळालं पाहिजे आणि मायबाप सरकारनं याकडे लक्ष द्यावं. न्यूज 18 लोकमतचा हा रिपोर्ट पाहून तरी त्यांच्यापर्यंत दोन वेळचं अन्न पोचेल अशी आपण अपेक्षा करूया. तोपर्यंत या गोष्टीचा पाठपुरावा करत राहूया. कार्यक्रमामध्ये आता इथेच थांबूया. News18 Lokmat special आपण बघत होतात. लगेच भेटू काही क्षणात ताज्या घडामोडींसह.